नमस्कार माझ्या बांधवांनो, एक महत्त्वाचा विषय मला आपल्याशी चर्चा करावी ही मला या ठिकाणी जाणवलं. आज आज खऱ्या आदिवासींच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीने बोगस लोकांनी घुसखोरी केली आणि त्यांना पाठिंबा म्हणून काही लोकप्रतिनिधींनी आता काही मुख्यमंत्री महोदयांकडे पत्रही दिलेले आहे किंवा अशा अशा प्रकारे नियमांची शिथिलता करावी, तर हे कुठे ना कुठेतरी आपल्या सर्वांसाठी एक गंभीर परिस्थिती असं मला या ठिकाणी वाटते. ठीक आहे, कायदे सगळ्या गोष्टी आपल्यासोबत आहेत आणि निश्चित त्याच्यानुसार काही विषय नाही आहे, पण समजून घेतलं पाहिजे की कशा पद्धतीनं या टोळ्या हे कार्यरत आहेत. आणि दुसरी बाजू म्हणजे जे काही आपण या ठिकाणी आपले जे अनुसूचित जमाती प्रवर्गातून निवडून येणारे जे आमदार महोदय आहेत, या ठिकाणी प्रतिनिधी आहेत, ते या पद्धतीने त्यांचं जे मूक धोरण आहे हे हे न समजण्याच्या पलीकडचे आहे. त्यांना काय वाटतं, त्यांनी कोणत्या भूमिका घ्यायला पाहिजेत, या गोष्टी कमीत कमी मुख्यमंत्री महोदयांशी भेटून आपली बाजू मांडणं हे तरी गरजेचं आहे. माझा आज सकाळी आदरणीय अप्रोडचे संस्थापक आदरणीय राजेंद्रजी मरसकुले सरांशी बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं की बुवा आपण ज्या साडेबारा हजार ज्या आदिवासी विशेष पद भरतीबद्दल बोलतो ही तर मागणी ठीक आहे, पण याच्यासोबत आपल्या जवळपास पंचावन्न हजारच्या वर जागा या अजूनही शासनाने या ठिकाणी भरलेल्या नाहीत आणि जवळपास पंचवीस हजार जागेपर्यंत काही प्रकरणं आपले अनुसूचित जमाती पडताळणी समितीकडे प्रलंबित आहेत. म्हणजे अशा पद्धतीने आपण सत्तर ते ऐंशी हजार जागा या आपल्या भरल्या पाहिजेत, या बाबतीमध्ये आपण पुढाकार सगळ्यांनी घेतला पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी एक चांगल्यापैकी मार्गदर्शन या ठिकाणी मला केलं. मी त्यांचा खूप मनापासून आभार व्यक्त करतो की एक न्यायालयीन लढ्यामध्ये सरांचं योगदान हे खूप मोठं आहे, कारण या बाबतीमध्ये आपण खूप अज्ञानी आहोत, पण त्यांनी सातत्याने लढा दिला आणि त्यांच्या माध्यमातून ही खूप महत्त्वाची माहिती त्यांनी मला या ठिकाणी दिली. या माध्यमातून आता आपल्याला एकच करायचं आहे की आपल्याला ज्या ह्या सत्तर ते ऐंशी हजार जागेंचा विषय या बाबतीमध्ये आपल्याला संघर्ष करावा लागणार आणि ही जाणीव या ठिकाणी असणाऱ्या राज्यकर्त्यांना आपल्याला करून देणं भाग आहे की आमच्या मुलाबाळांच्या नोकरीचं काय आहे, आज आमची मुलं या ठिकाणी बी ए झालेले आहेत, बी एस सी झालेलं आहे, कोणी पी एच डी झालेलं आहे, कोणी या ठिकाणी आपण म्हणतो मोठ्या मोठ्या डिग्री त्यांनी घेतल्यात, पण आज त्यांच्या नोकरीच्या बाबतीमध्ये नाही. तर त्यामुळे समाजामध्ये जी परिस्थिती आहे, आज मोठ्या प्रमाणामध्ये युवक बेरोजगार आहेत मुलं. आज त्यांना काही कळत नाही पुढं आपल्याला पुढचं भविष्य भवितव्य काय आहे. शिकूनही ते आज त्यांचं जीवन अंधकारमय आहे. मग याच्यामध्ये समाज म्हणून आपण काय पुढाकार घेतला पाहिजे, आपल्या हक्कांसाठी आपण किती लढलं पाहिजे, ही जाणीव मात्र आपल्या सगळ्यांना असायला पाहिजे ना. ज्या अर्थी आपण आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये एवढं जागरूक राहतो, मुलं शिकले पाहिजे म्हणून आपण एवढं कोणती शाळा भेटेल काय नाही, त्याला कोणतं कॉलेज आहे, या बाबतीत जेवढं आपण जागरूक राहतो, त्याच पद्धतीने आपण आता आपल्या मुलांच्या नोकरीना नोकरी या शासनाने आपल्या नोकऱ्या परत केल्या पाहिजेत आपल्या मुलांना, या बाबतीमध्ये आपण पुढाकार घेतोय का नाही, आपण किती सज्ञानी आहोत, त्याच्यामध्ये किती आपण या ठिकाणी संघर्ष करतो, या सर्व गोष्टींचा विचार या ठिकाणी आपल्या प्रत्येक समाज बांधवांनी केला पाहिजे की माझं योगदान या ठिकाणी कसं असलं पाहिजे, मी काय केलं पाहिजे. तर निश्चित माझ्या बांधवांनो, ज्या पद्धतीने न्यायालयीन लढाई आपले काही बांधव लढतात, त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी लढाई म्हणजे आज रस्त्यावरची लढाई लढणं भाग आहे. आणि या माध्यमातून आपला जो परिणामकारकता आहे ती आपल्याला सिद्ध करणं भाग आहे. काही थोड्याफार लोकांसाठी काही लोकप्रतिनिधी पत्र पाठवतात. अहो इथं आपले तर पंचवीस आपल्या राखीव जागा आणि लोकसभेच्या काही जागा आहेत, सोबत या जागा सोडून द्या, याच्यासोबत आपण जवळपास पंचवीस ते तीस जागेंवर ज्या खुल्या गटातल्या जागा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपलं मतदान आपण ठीक आहे निवडून येत नसेल, पण आपलं मतदान निर्णायक आहे की त्या ठिकाणी कोणाला निवडून आणू शकतो आणि कोणाला पाडू शकतो, या दोन्ही गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत. त्याच्यामुळे फक्त एवढंच आहे की आपल्याला संघटित राहावं लागणार आणि जे आपली बाजू या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी आपल्या नोकऱ्या, आपल्या मुलाबाळांचे प्रश्न, आपलं आरक्षण, आपलं संवैधानिक अधिकार, घटनेमध्ये देणारे आपल्यासाठी असणारे जे अधिकार आहेत त्यासाठी आपल्याला या ठिकाणी संघर्ष करावा लागणार आणि या व्यवस्थेला यामध्ये आपली बाजू घेण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बाध्य करणं हे गरजेचं आहे. कारण राजकारण फक्त त्या राजकीय बाजू फक्त त्यांची तेच बाजू मांडू शकतात का? आज आपण एवढे निर्णायक असून सुद्धा फक्त एवढाच प्रश्न आहे, आपण फक्त बघ्याची भूमिका आपण घेतो आणि आपल्या मुलाबाळांचा जो हक्क आहे त्याला आपण त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं काम हे खऱ्या अर्थाने आपणच करत असतो असं मला या ठिकाणी वाटते. त्यामुळं आता आपली लढाई जी आहे ती शासनानं या ठिकाणी ऐंशी हजार जागा ज्या आपल्या आहेत अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या त्या तातडीने भरणं, कारण पंचावन्न हजार जागा अजून शासनाने भरल्या नाहीत. जवळपास साडेबारा हजार तर न्यायालयाने सांगितल्यात आपल्या की आपल्या भरणं गरजेचं आहे. त्याची आदिवासी विशेष पदभरती त्यातली फार थोड्या प्रमाणात झालेली आहे त्या, आणि काही पेंडिंग प्रकरण आहेत आपले अनुसूचित जमाती पडताळणी समितीकडे, त्या अशा जवळपास वीस वीस हजार अशा सरांनी सांगितल्यात की म मरसकुले सरांनी सांगितल्यात त्या वीस हजार, अशा पद्धतीने जवळपास ऐंशी हजार जागांची मागणी आपण सर्वांनी या ठिकाणी केली पाहिजे. मी पुनश्च या ठिकाणी मरसकुले सरांचा मी खूप आभारी, त्यांनी वेळातला वेळ देऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांनी त्यांचा जो खूप मोठा अभ्यास आहे, त्यांनी त्या त्याचं आपल्या समाज बांधवांना ते पूर्णपणे सहकार्य करत आहेत, प प्रत्येक गोष्ट सांगत आहेत. आपल्यालाही या माध्यमातून आपले जे बांधव न्यायालयीन लढा लढतात अप्रोडसारखी संघटना, त्यालाही आपण पाठिंबा दिला पाहिजे. त्यासोबतच रस्त्यावरची लढाईसुद्धा आपल्या सर्व समाज बांधवांना घेऊन आपण लढली पाहिजे, तरच या भविष्यामध्ये आपला समाज या ठिकाणी आपलं जे स्वप्न आहे की जो वंचित असणारा समाजाला पुढे नेण्याचं, ते आपण या ठिकाणी पूर्ण करू शकतो. त्यामुळे आता एकच आहे, आता जास्त काम म्हणजे आता फक्त आपल्या मुलाबाळांच्या नोकरींचा विषय आणि लढा, यावर आपण सर्वजण एकत्र येऊन लढू. आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहकार्य असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं येथील पुढे आम्ही या आंदोलनाच्या बाबतीमध्ये एक चांगली भूमिका घेऊ. मराठवाडास्तरीय, विदर्भस्तरीय, आपले पश्चिम महाराष्ट्रातील आपले बांधव, हे सर्व या ठिकाणी असणारे सर्व सामाजिक संघटना, माझं यांना नम्रतेची विनंती आहे की आता आपल्याला एक होऊन लढणं आहे आणि मोठ्या प्रमाणात आपल्या हक्कासाठी आपल्याला लढावं लागेल. एवढं बोलून मी माझे थांबतो. धन्यवाद.